ॐ गङ्गणपतये नमः. ॐ गङ्गणपतये नमः.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी या गणेशोत्सवामध्ये हे कोट्यवधी भाविक येत असतात आणि या सगळ्या लोकांच्या दर्शनाची अतिशय सुलभ व्यवस्था ही दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने केली जाते. परंतु या सगळ्या दर्शनार्थींना कुठल्याही प्रकारचा आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला तर या ठिकाणी अत्यावश्यक सुविधा ट्रस्टच्या वतीने या परिसरामध्ये आम्ही निर्माण केलेल्या आहेत. याच्यामध्ये प्रामुख्याने पुणे शहरातील प्रथितयश सोळा रुग्णालयांचे अतिशय तज्ज्ञ डॉक्टर हे चोवीस तास या ठिकाणी सेवेकरता उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे ट्रस्टच्या वतीने प्रथमच यावर्षी आपण I C U आणि व्हेंटिलेटरची सुविधा असलेले तीन बेड्स हे या ठिकाणी उपलब्ध केलेले आहेत. आणि आत्तापर्यंत हा उत्सव दिवस आठवा आहे. साधारण तीन हजार आठशे एक्क्याण्णव रुग्णांनी या सेवेचा लाभ घेतलेला आहे आणि I C U बेडमध्ये अठ्ठ्याण्णव रुग्णांना त्याची मदत झालेली आहे, त्यांचा जीव वाचलेला आहे. या परिसरामध्ये बुधवार चौकामध्ये तीन रुग्णवाहिका आहेत. त्याच्यामध्ये दोन कार्डियाक रुग्णवाहिका आहेत, एक मंदिराच्या प मंडपाच्या मागे मांगल्याच्या इथं आहे, बाबीगुनू चौकामध्ये आहे, बेलबाग चौकामध्ये आहे, शनिपार चौकामध्ये आहे. अशा जवळजवळ सात रुग्णवाहिका अत्यावश्यक सेवेसाठी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने या आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. या ठिकाणी फिजिओथेरपीची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. वेगवेगळ्या रुग्णांना काही वेदना झाल्या, बी पी वाढला तर त्याची तात्काळ इलाज करण्याची या ठिकाणी व्यवस्था आहे. औषधोपचाराची व्यवस्था केलेली आहे. ट्रस्टच्या वतीने सामाजिक बांधिलकी म्हणून हा वैद्यकीय सेवेचा विषय आपण या गणेशोत्सवामध्ये या ठिकाणी सुरू ठेवलेला आहे. आज उत्सव दिवस आठवा आहे आणि अनेक दर्शनार्थींना, कारण बाप्पाचं दर्शन घेण्याची, क्षणभराचं दर्शन घेण्याची आशा अपेक्षा ही अबालवृद्धांना असते, परंतु त्यांच्या आरोग्याची काळजी देखील बाप्पांच्या वतीने आम्ही घेण्याचा प्रयत्न करतोय. वाटचाल देव मंदिराबरोबर मानवसेवेच्या महामंदिराकडे हे ट्रस्टचं ब्रीद आहे आणि जय गणेश रुग्णसेवा अभियानाअंतर्गत हे मानवसेवेचं वैद्यकीय सेवेचं कार्य हे सगळं तज्ज्ञ डॉक्टरांच्या वतीने या ठिकाणी अव्याहतपणे सुरू आहे. बाप्पांचा आशीर्वाद लाभत आहे. धन्यवाद. जय गणेश.